नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की गायत्री आता मानसीला हळदी कुंकू लावायला अडवते, तेव्हा मानसी तिला सांगते की या घरच्या सुनेचा मान जरी त्यांना मिळाला नसेल तर बाहेर येऊन मात्र मी त्यांना सवासणीचा मान नक्कीच देऊ शकते आणि त्या माझ्या जाऊबाई आहे असं म्हणून त्या दोघीही एकमेकींना हळदी कुंकू लावतात आणि हे बघून आता मानसीच्या सासूला फारच बरं वाटतं. दुसरीकडे मात्र आता लगेचच तिथे रणजित येतो. रणजितला बघून सगळ्या बायका मानसी आणि रणजित विषयी खूप नाही नाही ते बोलू लागतात. त्यामुळे आता तेजसच्या आईला अजिबात आवडत नाही आणि ते घाईघाईने त्याला ऑफिसमधनं बोलून घेते. तेवढ्यातच आता तेजस घरी आलेला असतो आणि हे बघून मात्र आता गायत्री रणजित एकमेकांशी बोलतात की हा घरी कसा काय पोचला. त्यानंतर मात्र आता रणजित जाऊन तेजसला मिठी मारतो आणि संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. तेव्हा तेजस विचारतो, तुम्ही इथे कसे काय? तेव्हा तो सांगू लागतो की तुमच्या घरच्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला आलो होतो. तर आता मात्र तेजसची आई सांगू लागते, मानसी जा पटकन तेजसला वाण दे आणि आता दिव्यामध्ये तेल आहे का नाही ते पण बघून घे. लगेचच मानसी तयारीला लागते, परंतु इकडे तेजस मनाशी म्हणतो की खरं तर मी या लायकीचाच नाहीये, ह्यांना आज सत्य कळायलाच हवं असं म्हणून तो खूपच नाराज असतो. दुसरीकडे मानसी मात्र आता तेजसला वाण देण्याच्या तयारीत असते आणि इकडे तिच्या आईने सांगितलेलं असतं, त्यामुळे ती धावतच जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इन्स्पेक्टर आता अटक करायला तेजसला आलेले असतात आणि तेजस प्रभू कोण असं म्हणून ते विचारतात. त्यानंतर मात्र आता तेजसला अटक करून ते तिथून घेऊन जातात आणि इकडे घरातल्या सगळ्यांना फारच मोठा धक्का बसतो, परंतु गायत्री आणि रणजितच्या मनासारखं सगळं घडलेलं असतं. इकडे आता पोलीस आता तेजसला घेऊन जातात, मात्र मानसी आता खूपच रडू लागते आणि ती तिथेच कोसळते. दुसरीकडे आता तात्यांचा राग अनावर होतो आणि ते मानसीची बॅग बाहेर आणून ठेवतात आणि तुझ्यासमोर हात जोडतो, आता तू या घरामध्ये राहायचं नाही असं ते मानसीला सांगतात. आणि हे ऐकून आता गायत्रीला फारच आनंद होतो, परंतु मानसीला फारच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.